हो, अजून काही अ, सात जागांचा काहीतरी तिढा आहे, तो अजून सुट- सुटलेला नाही आहे अशी चर्चा आहे आणि आज अ, जे सीईसी आहे त्यानंतर घोषणा होण्याची शक्यता आहे का?
हे असं आहे की मी जसं आधी देखील सांगितलं की आमचं ऐंशी टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे, वीस टक्के काम आमचं अजून बाकी आहे आणि आज उद्यामध्ये ते देखील काम आम्ही संपवू आणि तीन पक्षांमधलं जे वाटप आहे ते वाटप आम्ही पूर्ण करू. भाजपच्या वाट्याला ज्या काही जागा आलेल्या आहेत आणि ज्या अपेक्षित आहेत या संदर्भातली मांडणी आम्ही सीईसी समोर यापूर्वी देखील केलेली आहे. त्यामुळे जसं आता ज्या सुटलेल्या जागा आहेत त्या संदर्भात सीईसी निर्णय घेईल, ज्या सुटू शकतात त्या संदर्भात मला असं वाटतं की कदाचित पुढच्या सीईसीत किंवा अध्यक्षांना अधिकार वगैरे दिले तर अध्यक्षांच्या संमतीनं अशा प्रकारे त्या जागा घोषित होतील. आता आमच्या काही खूप जास्त जागा घोषित होणं बाकी नाही आहे, त्यामुळे आता आमच्यासमोर फक्त तीन पक्षांमध्ये आता जो काही एक अंतिम वाटप करायचा आहे तेवढाच मुद्दा आमच्यासमोर आहे.
कोल्हापूरच्या अ, जागेवर शाहू महाराजांची उमेदवारी घोषित केलेली आहे महाविकास.